सावित्रीबाईंमुळेच महिला गुलामगिरीतून मुक्त, ज्योती आदाटे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाईंनी सनातनांविरोधात लढा दिला. महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यामुळेच महिला गुलामगिरीतून मुक्त झाल्या आहेत. त्यामुळे महिलांनी सावित्रीबाईंचे उपकार आयुष्यभर लक्षात ठेवले पाहिजेत, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटनेच्या वतीने मिरज येथील सिद्धार्थ वसाहतीत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ज्योती आदाटे प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, आपण केवळ या महामानवांना त्यांची जयंती किंवा पुण्यतिथीला आठवण करतो, त्यांची पूजा करून सोपस्कार पार पाडतो. महामानवांचे आपण दैवतीकरण करतोय हे आपल्या लक्षात येत नाही, कारण एकदा पूजा केली की आपल्याला महामानवांचे विचार अंगीकारावे अशी गरज वाटत नाही. महामानवांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार, कार्य डोक्यात घेतले पाहिजे. त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 200 वर्षापूर्वी कर्मठ सनातन्यांनी या माऊलीला अतोनात छळले, अंगावर दगड शेणाचे गोळे मारले, तरीही या माऊलीने न डगमगता महिलांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सगळं पचवलं. आपण फक्त देवधर्म, व्रतवैकल्य, अंधश्रद्धा यातच अडकलोय. सात जन्म हाच नवरा मिळावा यासाठी आपण वडाला फेऱ्या मारतो, थोतांड असलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवतो, काल्पनिक सावित्रीची पूजा करतो. परंतु जिने आपल्याला खऱ्या अर्थाने गुलामगिरीतून मुक्त केले, आपला उद्धार केला, तिचे कार्य आपण किती पुढे नेले पाहिजे याचा विचार करायला पाहिजे. हे असंच राहिलं तर पुन्हा एकदा गुलामगिरीचा काळ आला तर आश्चर्य वाटायला नको. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा करून घ्या. दलालांकडून आपले आर्थिक शोषण होणार नाही याची काळजी घ्या. घरेलू कामगारांनी आपला स्वाभिमान गहाण टाकू नये. आपल्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी आग्रही राहावे. तसेच आपला आत्मसन्मान जपूनच काम करावे. काम मिळण्यासाठी कोणतीही तडजोड करणे उचित होणार नाही. यावेळी या संघटनेचे समन्वयक किरण कांबळे तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संघटक प्रियंका तुपलोंडे व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.